भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची धुळे शहरात झाली जाहीर सभा. मनपा निवडणुकीतील युती आघाडींचा सरकारवर परिणाम होणार नाही, नामदार रामदास आठवले. प्रभाग ९ मध्ये भाजपा उमेदवारांची प्रचारात जोरदार मुसंडी, हजारोंच्या संख्येने निघाली भव्य विराट रॅली. आणि प्रभाग क्रमांक १ मधील शिवसेना उबाठा व मनसे उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन. धुळे महापालिकेची येत्या 15 जानेवारीला होऊ घातलेली निवडणूक ही केवळ 19 प्रभागातील नगरसेवक निवडून देण्यासाठी नाही, तर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात 2014 पासून होत असलेल्या सर्वांगीण विकासाचा रथ अखंड पुढे नेण्यासाठी आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी आहे. यामुळे सर्व धुळेकरांनी आता सावध होत आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य चुकीच्या विचारांच्या, चुकीच्या प्रवृत्तींच्या हातात देण्याऐवजी सबका साथ सबका विकास या विचाराने वाटचाल करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या हाती सोपवावी. पक्षाच्या सर्व 59 उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं, अशी साथ भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांनी धुळेकरांना घातली. शहरातील आदिशक्ती श्री एकविरा देवी मातेच्या मंदिरात 101 श्रीफळ वाढवून मातेचे आशीर्वाद घेतल्यानंतर व सर्व उमेदवारांच्या विजयाचं साकडं घालत मंदिरासमोरील प्रांगणात भाजपाच्या सर्व 59 उमेदवारांच्या प्रचारार्थ रविवारी झालेल्या सभेत संबोधित करताना प्रदेशाध्यक्ष चव्हाण बोलत होते. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल यांचीही भाषणे झाली. यावेळी मंचावर भाजपचे संघटन महामंत्री विजय चौधरी, विभागीय संघटन मंत्री रवींद्र अनासपुरे, आमदार राम भदाने, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी आमदार कुणाल पाटील, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी यांच्यासह भाजपाचे सर्व जिल्हा सरचिटणीस, सर्व मंडळाध्यक्ष यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. सभेला भाजपाचे बिनविरोध झालेले 4 उमेदवार तसेच निवडणूक रिंगणातील सर्व 59 उमेदवारांसह त्यांचे समर्थक तसेच महिला पुरुषांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती.
करतील. धुळे शहराला ते लोक विकासाच्या मार्गावर जाऊ देणार नाही. धुळे शहराला शिलवायचं, भांडण लावायचं, आपसात मतभेद तयार करायचे, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विष तयार करण्याचं काम हे करतील. पण आपल्या सगळ्यांना संयमाने, शांततेने, प्रेमाने, केवळ एकच अजेंडा आपला आहे, तो विकासाचा अजेंडा आहे. त्या विकासासाठी ज्या ज्या गावामध्ये आपला जन्म झाला आहे, ज्या मातृभूमीसाठी, ज्या कर्मभूमीसाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित व्हायचंय आणि त्या विकासाचा झेंडा घेऊन आपल्या सगळ्यांना कष्ट करायचंय. आणि 16 तारखेला जोरदार पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्राचे निकाल येतील तर एक नंबरचे शहर आमचं धुळे शहर राहील, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना.
ही निवडणूक ही तुमच्या आम्हाला सर्वांना नगरसेवक निवडून देण्यासाठी ही निवडणूक नाहीये. एखाद्या प्रभागातील नगरसेवक निवडून देण्यासाठी ही निवडणूक नाहीये. आपण सर्वांनी लक्षात घ्या की ही निवडणूक आपल्या पुढच्या पिढीचं असणारं भविष्य जे आहे, हे भविष्य चुकीच्या लोकांच्या हातामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे. चुकीच्या विचाराच्या हातामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे देऊ नये यासाठी हे मतदान तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे. आणि म्हणून 15 तारखेला होणारी निवडणूक ही तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत अस्तित्वाची असणारी निवडणूक आहे, प्रतिष्ठेची असणारी निवडणूक आहे. त्यामुळे प्रत्येकाने या निवडणुकीकडे पाहत असताना प्रत्येकाने आपलं मतदान आपल्या प्रभागातील असणारा प्रत्येकाने 4चा असणारा हा प्रभाग, प्रभाग निहाय असणारा त्या ठिकाणचा असणारा प्रमुख हा या सर्वांनी आपण सर्वांनी हे 10 दिवस अत्यंत महत्वाचे आहे. जरा सुद्धा आपण गाफील राहू नये, गाफील राहायचं नाहीये, ओव्हर कॉन्फिडन्स राहायचं नाहीये. आपण 10 दिवसामध्ये देशाचे पंतप्रधान ज्या पद्धतीने 24 तासापैकी 16 तास काम करतात, देवेंद्रजी ही सुद्धा 16 तास काम करतात.
राजकारणातला दुसरं नाही ना. मी नाशिकला सांगितलं होतं 65 प्लस आपण 67 घेतल्या होत्या. मी जळगाव सांगितलं होतं 55 प्लस आपण 57 घेतल्या होत्या 74 पैकी. इथेही सांगितलं होतं 50 पार आपण 51 घेतल्या होत्या. आता यावेळेला तुम्ही सांगा काय करायचं ते. पण मागच्या वेळेस थोडं बोनस मिळालं पाहिजे की नाही? हा, 55 प्लस निश्चित यावेळेला आपल्याला 55चा आकडा हा पार करायचा आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. जयकुमारजी या ठिकाणी आहेत, अनुभैया या ठिकाणी आहेत, अंबळकर या ठिकाणी आहेत, सगळे बाबा या ठिकाणी आहेत, सगळे बाबा आपल्या सोबत आहेत. मग काय काळजी आहे? माझी यायची गरज आहे का आता? अरे तुम्ही सांगितलं मदत लागेल म्हणून, तेव्हा माझ्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला सगळे मफलर, सगळ्या टोप्या, सगळे बिले देण्याचं काम माझं, बस. तुम्हाला सगळी मदत आम्ही या ठिकाणी करू, सगळं साहित्य आम्ही तुम्हाला पुरवू, पण मला तुम्ही हा शब्द द्या. अनु भैयांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये विस्तृतपणे सांगितलं, अनेक गोष्टी सांगितल्या की आपल्याला हे शहर भगवं ठेवायचं आहे का नाही.
का हिरवं करायचं आहे? मग आता कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, काही करू नका, सगळ्या दूर आजपासून रात्रंदिवस एकच प्रचार करायचा. अनेक गोष्टी सांगता येतील, वेळ खूप कमी आहे, आमचा हेलिकॉप्टर उडणार नाही, जळगावची सभा होणार नाही, नगरची सभा पुढची होणार नाही, अंधार पडला की जाता येणार नाही, उडणार नाही हेलिकॉप्टर. आणि म्हणून मी जास्त आता वापर करणार नाही. 2, 4, 5 दिवसांनी येऊ, त्यावेळेला निश्चित आपण या ठिकाणी बोलू, सविस्तर भाषण करू. पण या धुळे शहराचा विकास करायचा असेल, त्याला खऱ्या अर्थाने समृद्ध करायचा असेल तर आता भाजपशिवाय पर्याय नाही.
आपल्या 40 राष्ट्रवादीचे आणि 29 शिवसेनेचे असे उमेदवार घेऊन ग्रामदैवत आई एकविरा मातेच्या इथं नारळ फोडून प्रचाराचा कार्यक्रम सुरुवात केला. परंतु मला दुःख वाटतं साहेब, फार दुःख वाटतं का राष्ट्रवादीचा निवडणूक सुकाणू प्रमुख कोण, तर माजी आमदार फारुख शाह. आणि साहेब एवढंच नाही, मंदिरात ते आले सुद्धा नाही नारळ फोडण्यासाठी, त्यांच्या एकही मुस्लिम उमेदवार माझ्या आईच्या दारात आला नाही साहेब, एकही उमेदवार आला नाही. इथं नारळ वाढलं आणि रात्री ते अंमळनेरचे आमचे मित्र अनिल दादा यांना अंमळनेर मध्ये सुद्धा त्यांचा नगराध्यक्ष बसवता आला नाही. आपल्या धुळ्याचा एखादा प्रभाग आहे ना, तेवढा तो अंमळनेर, आणि इथं येऊन महापालिकेचे स्वप्न बघतायत. आणि रात्री फारुख शाहच्या घरी टोपी घालून मीटिंगला बसले.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होणाऱ्या युती आणि आघाडी या स्थानिक परिस्थिती आणि इतर विषयांच्या अनुषंगाने तयार केल्या जातात. याचा केंद्र किंवा राज्य सरकारवर मात्र कुठलाही परिणाम होणार नाही, कारण केंद्रात भाजपा आणि मित्रपक्ष महायुतीचं सरकार आहे, तर राज्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष महायुतीचं सरकार आहे. दोन्ही ठिकाणच्या सरकारला युती किंवा आघाडीमुळे कुठलाही धोका नाही, असं केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री रामदास आठवले यांनी धुळ्यात पत्रकार परिषदेत सांगितलं. मंत्री आठवले हे रविवारी धुळ्यात आले होते. आपल्या दौऱ्यादरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी आठवले यांनी ही भूमिका मांडली. ते पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वच समाज घटकांना सोबत घेऊन देशाचा कारभार चालवित आहेत. संविधानानुसार विकासाची धोरणे ठरवून मोदी हे देशाचं संविधान मजबूत करण्याचं काम करीत आहेत. राहुल गांधी मात्र संविधानाला धोका असल्याचं सांगत देशातील जनतेची दिशाभूल करतायत.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही भाजपासोबत मित्रपक्ष म्हणून आहोत. काही ठिकाणी आमची ताकद लक्षात घेऊन आमच्या वाट्याला भाजपाने जागा दिल्या, काही ठिकाणी मिळाल्या नाहीत. परंतु यामुळे आमच्यात कसलीही नाराजी नसून आम्ही भाजपाच्या पाठीशी आहोत, असंही मंत्री आठवले यांनी स्पष्ट केलं.
29 महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहे आणि मग मुंबईमध्ये जी झालेली आहे त्याच्यामध्ये बीजेपी, शिवसेना आणि RPI अशी युती आहे. धुळ्यामध्ये इथं बीजेपी स्वतंत्र लढत आहे आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची NCP आहे, ते या ठिकाणी एकत्र लढत आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पाठिंबा या ठिकाणी भाजपला राहणार आहे आणि भाजपकडून जागा मिळाली नाही ना, भाजपकडून आम्हाला जागा मिळालीच नाही आहे. तरी तसा बीजेपीचा मित्रपक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष गेल्या 13 वर्षापासून त्यांच्यासोबत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत, अनेक ठिकाणी जागा मिळाल्या नाही. पण मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे ज्या ठिकाणी जागा देणं शक्य होतं त्या ठिकाणी पक्ष मेंबर आहे, त्यानंतर काही समिती आहेत महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये संधी देण्याचा प्रयत्न करू असं ते म्हणालेले आहे. मुंबईमध्ये अनेक दिवस बीजेपी आणि शिवसेनेची चर्चा चालली आणि त्यामध्ये 137 जागा बीजेपीला आणि 90 जागा शिवसेनेला मिळालेली आहे. आणि बीजेपीचं म्हणणं हे आहे की शिवसेनेला जास्त जागा गेल्यामुळे RPIला काही जागा सोडता आली नाही. त्यामुळं आमच्याकडे 73 लोकांचे अर्ज आले होते, त्याच्यामधले आम्ही 26 लोकांची यादी त्यांना दिली होती. पण चर्चेमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला जागा मिळाली नाही आहे. त्यामुळं त्या ठिकाणी 12 जागांवरती आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढतो आहोत. मैत्रीपूर्ण फाईट आमची आहे आणि बाकीच्या 200 ज्या बाकीच्या सर्व जागा ज्या आहेत त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आमची अर्धा पाऊण तास बैठक झाली आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक MLC आहे, 1-2 महामंडळाचे चेअरमन पद आहे, त्यानंतर काही 40-50 जे महामंडळाचे सदस्य आहेत आणि महानगरपालिकेमध्ये 2 ऑप्शन आणि काही त्याच्या समिती ज्या आहेत त्या मुंबईमध्ये देण्यास मान्य करण्यात आलेलं आहे. आणि काही ठिकाणी जागा आम्हाला मिळालेल्या आहेत, अनेक ठिकाणी जागा मिळालेल्या नाही. तरीही रिपब्लिकन पक्ष हा महायुतीसोबत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी बीजेपी शिवसेनेचा अलायन्स आहे त्या ठिकाणी आमचा त्यांना पाठिंबा राहणार आहे. ज्या ज्या ठिकाणी अलायन्स झालेला नाही आहे त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आलेली आहे. कोल्हापूरमध्ये जनसुराज्य पार्टी जी आहे ती आणि रिपब्लिकन पक्षाचा अलायन्स झालेला आहे आणि अनेक ठिकाणी आम्हाला जागा मिळाल्या नाही आहे. पण जी सत्ता आहे त्या सत्तेमध्ये RPIला संधी देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये महायुतीची ताकद मोठी आहे आणि यावेळेला मुंबई महानगरपालिका जिंकायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. ठाकरे बंधूंचा जो इफेक्ट आहे तो काय तेवढा या निवडणुकीत राहणार नाही आहे, कारण मागच्या वेळेला उद्धव ठाकरे सत्तेमध्ये मुंबईमध्ये यासाठी होते की त्यांना BJP आणि RPIचा पाठिंबा होता, पण यावेळेला भाजपचा त्यांना पाठिंबा राहणार नाही आहे, RPIचा पाठिंबा राहणार नाही आहे, काँग्रेस पक्ष वेगळा लढतो आहे. त्यामुळं मुंबईमध्ये मराठी मतांची संख्या 40% आहे, त्याच्यामधली 50% मतं आम्हाला मिळतील आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या अलायन्सला काय त्यामध्ये लोकांचा प्रतिसाद एवढा मिळणार नाही आहे, कारण मुंबईमध्ये 60% मतं नॉन मराठी आहे. त्यामुळं ही सगळी मतं आम्हाला मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी करीत असलेल्या चारही उमेदवारांनी रविवारी एकत्रित पहिलीच भव्य विराट प्रचार रॅली काढून मतदारांचं लक्ष वेधून घेतलं. प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपा उमेदवार संजय सुधाकर जाधव, पूनम जितेंद्र शिरसाट, प्रदीप पुरंदास बैरागी आणि लताबाई सोनार या चारही उमेदवारांच्या या प्रचार रॅलीत हजारोंच्या संख्येने महिला, युवक आणि नागरिक सहभागी झाले होते. यात महिलांची संख्या सर्वाधिक होती. या विराट प्रचार रॅलीने संपूर्ण प्रभागातील जनतेचं लक्ष वेधून घेतलं. पहिल्याच प्रचार रॅलीत एवढ्या मोठ्या प्रमाणावर आलेल्या गर्दीमुळे भाजपाने प्रभाग 9मध्ये प्रचाराला सुरुवातीलाच जोरदार मुसंडी मारली आहे. यामुळे उमेदवारांसह समर्थकांचा आत्मविश्वास जबरदस्त वाढला आहे.
जनता पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक 9 मधून आम्ही 4 उमेदवारांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली असून आज प्रचार फेरीचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी या प्रभागात यापूर्वी बऱ्यापैकी कामे केलेली आहेत, परंतु यापुढेही संपूर्ण प्रभागाचा विकास, सर्वांगीण विकासासाठी आम्ही चारही उमेदवार कटिबद्ध राहू ही सर्व मतदारांना आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो आणि येत्या 15 तारखेला सर्वांनी घरातून बाहेर पडून भरभरून आम्हाला मतदान करावं आणि विजयी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 1 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सागर अशोक चव्हाण, प्राची गिरीश कुलकर्णी, सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार राजेंद्र गंगाधर सोनार यांच्या प्रचारार्थ रविवारी प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचार व जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख भगवान बापूजी करंकाळ, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, उपजिल्हा प्रमुख निंबा मराठे, मनसेचे नेते ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यालयाच्या उद्घाटनापूर्वी मारुती रायांच्या मंदिरात जाऊन मान्यवरांनी मारुती रायांच्या व भगवान महादेवाच्या मूर्तीसमोर नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विभाग प्रमुख कार्तिक पाटील, मयूर तपासे, सौरभ परदेशी, उमेश पाटील, निखिल बागुल, रोहन सोनवणे, मनीष बैसाने, सिद्धार्थ जाधव, निलेश पाटील, वैभव पाटील, धनंजय पाटील, महेश पाटील, सनी चव्हाण, दीपक गोपाळ, प्रवीण गोपाळ, रोहित पाटील, स्वामी पाटकर, रोहित पाटील, उमेश पाटील, हर्षल चौधरी आदींसह प्रभागातील मतदारांची संख्या मोठी होती.
नमस्कार धुळेकर मित्रांनो, प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेचे सागर चव्हाण, नंतर राजेंद्र सोनार व्यंगचित्रकार आणि मनसेतर्फे प्राचीताई कुलकर्णी या उभ्या आहेत. आम्ही सर्व तिघही उमेदवार सर्वसामान्य घराण्यातील आहोत. तिकडे सत्ताधाऱ्यांनी अपात्र उमेदवारांना उमेदवारी देऊन पहिलेच त्यांचा अपशकून केलेला आहे व पैशाच्या दमदाटीवरती त्यांनी अनेकांना माघार घ्यायला भाग पाडली, पण आम्ही तिघही ठाम राहिलो, आम्ही माघार घेतलेली नाही. तरी सर्व धुळेकर जनतेने शिवसेना व मनसेवर विश्वास ठेवून आम्हा तिघा उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती. त्यांचे डांबराचे प्लांट नाहीत आणि बोगस कामं आम्ही करणार नाही, आमच्या नातेवाईकांना आम्ही ठेकेदार देणार नाही असा आम्ही तिघांनी पण केलेला आहे. त्यामुळे अशा निस्वार्थी उमेदवारांना आपण निवडून द्या. जय महाराष्ट्र.
श्री राजेंद्र सोनार आणि श्री सागर चव्हाण या तिघही सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील या प्रभागातील संपूर्ण समस्याची जाण असलेले अभ्यासू आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार या युतीच्या वतीने देण्यात आलेले आहेत. प्रभागातील सर्व जाती धर्माच्या लोकांना मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाच्या वतीने विनंती करतो की या तिघही सुशिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांना भरघोस मताने विजयी करून या प्रभागातील लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या अडीअडचणी समस्या दूर करण्यासाठी नेतृत्व करण्याची संधी 15 जानेवारीला रेल्वे इंजिन आणि मशाल या समोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, शिवसेनेचा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.